पारितोषिक दिलं जाईल या ठिकाणी सिद्धू पाटील दादा यांना. अभिनंदन. चांगली भूमिका साकारली, टीमला लीड करत असताना टीमचा सिनियर खेळाडू म्हणून चांगली जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावरती घेतली. सर्वप्रथम अभिनंदन. काय सांगाल, वाकण संघाला तुम्ही पराभूत केलात या मॅचमध्ये?
नक्कीच आनंद वाटतं, कारण की वाकलन संघ खरोखर चांगला संघ आहे. त्या संघासोबत जिंकलो, पोरांचं पण मनोबल वाढतं, खरंच चांगलं वाटलं मनाला.
आपण सातत्याने ग्रामीणच्या स्पर्धा खेळतायत, आज इथे उद्या तिकडे रायगडमध्ये देखील असं आहे. या गोष्टीचा बॅलन्स कसं करतात? यंगस्टार तुमच्या टीममध्ये काही जॉबला असतील, काही शिक्षण घेत असतील, या सर्वांचा ताळमेळ तुम्ही कसं लावताय संघामध्ये?
नक्कीच मी पोरांना बोललो आहे, तुम्हाला जमलं तर खरंच मॅचसाठी थोडा वेळ काढा, पण पहिले जे कामाला जातात त्यांनी कामाला पण जा, जे कॉलेज करतात क्लासला जातात त्यांनी ते पण करा, पण जे खेळायसाठी तुम्ही देता जे आपल्या टीमसाठी ते 100% द्या. प्रॅक्टिसला आले तर तुम्ही मनापासून अर्धा तास प्रॅक्टिस करा, मोबाईल सर्व गोष्टी बाजूला ठेवा, प्रॅक्टिसला आणा, 100% द्या.
टीममध्ये तुम्ही ॲज अ प्लेअर सिनियर आहात, तुमच्याकडून हे सर्व यंगस्टार शिकत आहेत, त्यांच्यासाठी तुमचं महत्त्वाचं योगदान काय असतं या स्पर्धेत खरं तर प्रत्येक मॅचमध्ये?
नाही, आता कसं नवीन पोरांना बघून मला पण आनंद वाटतं, कारण की आज आता पहिले आम्ही जे खेळलो लहानपणापासून, पहिले शेतामध्ये मॅची व्हायच्या, आता सर्व पोरांसाठी बॅट चांगले आहेत, बुटं चांगली आहेत, ग्राउंड चांगले अवेलेबल आहे आपल्या पोरांसाठी. मला पण त्यांच्याकडनं शिकायला पण भेटतं आणि माझा मी 100% देतो, कारण की यंग पोरांनी माझा खेळ बघून पण पुढे त्यांनी चालू ठेवला पाहिजे. आणि पॅकर आणि आमचे मन्यादादा पाटील त्यांनी आमचं इथे संघ टाकले, त्यांचे पण मनापासून आभार मानतो.
धन्यवाद दादा, तुम्हाला पुढच्या मॅचसाठी शुभेच्छा. हे होते सिद्धू पाटील, मागच्या सामन्याचे हिरो, सामनावीर. आता प्रतीक्षा आहे खरं तर पुढच्या लढतीची, सोनारपाडा आणि मोठे देसाई. लवकरच हा सामना प्रेक्षकांच्या भेटीला येईल. थोडंसं आपण या ठिकाणी पॉज घेऊया. यस, टॉस देखील झालेला आहे. देसाई संघ काहीच क्षणात तिथे पोहोचेल आणि सामनाही सुरू होईल. तोपर्यंत आपण लंच ब्रेक करूया. धन्यवाद.